My English book grade 1, page number 25. B. Look, listen and repeat. पहा, ऐका आणि पुन्हा म्हणा. बघा, यामध्ये आपल्याला काही डाव्या बाजूला काही प्राणी यांचे प्राणी, पक्षी यांचे चित्र दिलेले आहेत आणि त्यांची घरं जी आहेत ते आपल्याला या ठिकाणी उजव्या बाजूला दिलेली आहे. तर ते आता आपण बघूया. हे चित्र आहे मॅन. मॅन म्हणजे मनुष्य आणि त्याचं घर होम. होम म्हणजे घर. MAN man म्हणजे मनुष्य. HOME home. Home म्हणजे घर. TIGER tiger. Tiger म्हणजे वाघ. DEN den. Den म्हणजे गुहा. COW cow. काऊ म्हणजे गाय. COWSHED cowshed म्हणजे गोठा. BIRD bird. Bird म्हणजे पक्षी. NEST nest. Nest म्हणजे घरटे. DUCK duck. Duck म्हणजे बदक. POND pond. Pond म्हणजे तळे. MONKEY monkey. Monkey म्हणजे माकड. TREE tree. Tree म्हणजे झाड. BEE bee. बी म्हणजे मधमाशी.
BEEHIVE, bee hive म्हणजे मधाचे पोळे. SPIDER, spider. Spider म्हणजे कोळी. WEB, web. Web म्हणजे कोळ्याचे जाळे. तर बघा, काही छोटे आपण सेंटेन्स तयार करूया. Man lives in a home. Tiger lives in a den. Cow lives in a cow shed. Bird lives in a nest. Duck lives in a pond. Monkey lives in a tree. Bee lives in a beehive. Spider lives in a web.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.